जय आदिवासी. खर तर विषय अठरा विषय आहे, त्या विषयांमधला जो महत्वाचा मुद्दा त्या एकाच विषयावर फक्त मी बोलणार आहे. बोलणार म्हणजे फक्त वास्तविकता काय आहे ते वास्तविकता मी सांगणार आहे. जो काही आपला आश्रमशाळेचा मुद्दा आहे, आश्रमशाळेतील कंत्राटीकरण, बाह्य स्रोत भरती ही नेमका काय आहे हे फक्त आपल्या मायबाप जनतेला एक आमच्या भाषेमध्ये एक सोपं करून सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. कदाचित थोडा वेळ लागेल, विषय थोडा गंभीर आहे. म्हणजे आपण जर बोलायचं झालं, गोष्ट छोटी पण डोंगर एवढी, असा तो विषय आहे. साधारणतः इथं बसलेला जो काय आपला आदिवासी समाज आहे, या समाजातला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के भाग, ऐंशी ते नव्वद टक्के समाज हा आश्रमशाळेमध्ये शिकलेला आहे. हे मात्र शाश्वत सत्य आपल्याला नाकारता येणार नाही, कारण आश्रमशाळा जर नसत्या तर कदाचित आजही आपल्या आदिवासी समाजाची शैक्षणिक परिस्थिती ही खूप गंभीर असती. माझ्या झालंय काय की जे काही आश्रमशाळा आहे, ह्या आश्रमशाळेमध्ये एकोणीसशे नव्वदच्या सालापासून जी काही आश्रमशाळेमध्ये शिक्षण व्यवस्था आहे, या शिक्षण व्यवस्थेमध्ये मनुष्यबळ कमी आहे आणि मनुष्यबळ कमी असल्यामुळे एक मानधन तत्वावर, विषय थोडा गांभीर्याने ऐका, कंत्राटीकरण, खाजगीकरण आणि मानधन तत्व याच्यामध्ये थोडा बदल आहे. आश्रमशाळेमध्ये मानधन तत्वावर एकोणीसशे नव्वद पासून मनुष्य शिक्षक नेमले जात होते. मग ते शिक्षक कोण नेमायचं, तर ते शिक्षक न्यूक्लियस बजेट एनबी एनबी योजनेच्या अंतर्गत प्रकल्प अधिकारी यांच्या आधिपत्याखाली प्रत्येक शाळेवर रिक्तपदी, जिथे परमनंट शिक्षक नाही तिथे रिक्तपदी जागी हे शिक्षक नेमले जायचे. अतिशय अल्प मानधनामध्ये, माझे काही बांधव या ठिकाणी आहेत, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर बारा रुपये तास, म्हणजे महिन्याला फक्त बाराशे रुपये, आणि माध्यमिक शिक्षकाला पंधरा रुपये तास म्हणजे महिन्याला दीड हजार रुपये. बाराशे रुपये दीड हजार रुपयामध्ये या लोकांनी कामं केली. त्यानंतर दोन हजार दहा पर्यंत मात्र हे लोक वंचितच होते. तिथे पण काय झालं की अनेक आंदोलनं झाली, अनेक संघर्ष झाला आणि त्यानंतर मात्र काय झालं, थोडंफार मानधन वाढायला लागलं. हे मानधन वाढत असताना आमचे अनेक बांधव आहेत, आमचे सिनियर शिक्षक मित्र आहेत. आम्ही ज्यावेळेस कॉलेजला शिकत होतो त्यावेळेस आमचे ते सिनियर मित्र किंवा बांधव आश्रमशाळेमध्ये काम करायचे. तीन तीन हजार रुपये पगार म्हणून त्यांनी नोकऱ्या सोडून दिल्या. का तर परवडत नव्हतं. पण हे तीन तीन हजारामध्ये, सहा सहा हजारामध्ये, पाच पाच हजारामध्ये काम केलेले लोक दोन हजार बावीस साली शासनाच्या माननीय आता विष्णू सावरा साहेब नाही, विष्णू सावरा साहेबांच्या आधिपत्याखाली आदिवासी विभागामध्ये एक पेसा भरती निघाली आणि विशेष पेसा भरती अंतर्गत त्या ठिकाणी बरीच मुलं आपले रोजंदारीचे कामाला लागले. त्यानंतर या बांधवांनी, या रोजंदारी बांधवांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये एक अवमान एक याचिका दाखल केली की आम्ही दहा दहा बारा बारा अठरा अठरा वर्ष काम केलेलं आहे, आमचा थोडाफार विचार व्हावा, आम्ही एजवार झालेलो आहोत, आता आमची हाडकं मसण्यात जायची वेळ आलेली आहे, थोडीफार आमच्यावर दया दाखवा. आणि त्या ठिकाणी दोन हजार बावीस साली पंधराशे पंच्याऐंशी लोक कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी कायम केली गेली. आठ काय लावली, दहा वर्ष सेवा. ज्यांची रोजंदारीवर दहा वर्ष सेवा झाले त्या लोकांना परमनंट केले गेलं. म्हणजे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये आपला जर माणूस परमनंट करायचा असेल, कर्मचारी परमनंट करायचा असेल तर जास्तीत जास्त तीन वर्षाचा कालावधी असतो. इथे दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, अठरा अठरा वर्ष काम केलेले लोक रिटायरमेंटला पाच वर्ष बाकी असताना त्यांना यश आलं. ठीक आहे, काही हरकत नाही. हे सगळं होत असताना या ठिकाणी मात्र काय झालं, दोन हजार एकवीस एकवीस मे दोन हजार पंचवीस साली एकवीस मे दोन हजार पंचवीस मे महिन्यामध्ये एक जी आर आला आणि त्या जी आर मध्ये असं म्हटलं गेलं की जे काही आश्रमशाळेमध्ये मानधनावर काम करणारे लोक आहेत ते मानधनावर काम करणारे लोक आता प्रकल्प ऑफिस तर्फे नेमले जाणार नाही, आदिवासी विकास विभागातर्फे नेमले जाणार नाही, तर एक खाजगी एजन्सी, दोन खाजगी कंपन्या नेमल्या आणि त्या दोन खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून आता लोक भरली जाणार. बघा, थोडासा इथे मुद्दा समजून घ्या. बरेच आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांना या विषय पटलेला आहे, तरी सुद्धा थोडासा गैरसमज आहे. काही लोकांना फक्त एवढंच माहिती आहे, आश्रमशाळेतली पोरं चार महिना झाला घरी आहेत, मग दहा दहा वर्ष काम करून तुम्ही करता काय? म्हणजे विषय काय आहे की कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, मग कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर काय होणार आहे, कंत्राटीकरण होणार आहे, खाजगीकरण होणार आहे. आणि पहिलं जे काय प्रकल्प अंतर्गत नेमणूक आहे त्याच्यामध्ये मानधन आहे. म्हणजे काय होणार आहे, प्रकल्प अधिकारी साहेब असतील यांच्या अंतर्गत जे शिक्षक नेमले जातील त्या शिक्षकांनी उद्या जर कोणताही गैरप्रकार केला तर त्याच्यावर वचक कुणाची आहे, मुख्याध्यापकांची आहे, त्याच्यावर वचक कुणाचे आहे, प्रकल्प कार्यालयाचे आहे. पण मला सांगा, एखाद्या तिराई कंपनीतून एखादा माणूस आपण नेमणूक केला, उद्या जर आपल्या आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुला मुलींच्या सुरक्षिततेला धोका पोचला तर त्या कर्मचाऱ्याला जबाबदार कोण आहे, याचा पुढे आपण विचार केला का?
उद्या समजा त्या कर्मचाऱ्याकडून कोणती एखादी चुकीची गोष्ट घडली तर याला जबाबदार कोण, याचा पुढेही विचार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, जे काही आता या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा आहे, जर या ठिकाणी आपण कंपनीतून मुलं भरली तर मला सांगा आश्रमशाळा कुठं आहे? आश्रमशाळा सगळ्या पेसा क्षेत्र आहेत बहुतांशी आहेत ना. मग आश्रमशाळा जर पेसा क्षेत्रामध्ये असतील, पेसा क्षेत्रामध्ये पेसा कायदा काय सांगतो? स्थानिकांना रोजगार द्या. पाच पाच दहा दहा वर्ष ज्या लोकांनी तिथे कामं केलेत आपल्या मुलांनी, त्या मुलांना डावलायचं, कंपनीतून फ्रेश मुलं भरायची आणि त्या लोकांना म्हणजे पेसा कायद्याचं इथं काय आहे का? कंपनी म्हणणार की आम्ही फक्त पेसातलेच घेतो. कंपनी घेऊ शकत नाही. कंपनी विशेष म्हणजे एक बाब सांगतो, आता सध्या आपण सुद्धा थोडक्यात आपण आंबेगाव पुणे जिल्ह्याचा विचार करा. पुणे जिल्ह्यामध्ये किती बीएड आणि डीएड कॉलेज आहेत, आपली किती मुलं डीएड बीएड झालेले आहेत. आता जर पाहिलं तर डीएड बीएड कॉलेज सुद्धा बंद व्हायला लागले. मग जर कंपनीत रोज शिक्षक भरायचं तर त्यांची पात्रता कशी कशी तपासली जाणार? आता महत्वाचा मुद्दा पात्रतेपाशी आलोय. बघा या ठिकाणी काय सांगितलं गेलं, एकवीस मे दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार असं सांगितलं गेलं की हे जे काही दोन हजार दोन ते अडीच हजार ते काही एक वर्ष ते दहा दहा वर्षापर्यंत काम करणारे रोजंदारीची लोक आहेत, त्यांना आपण मानधनवर आहेत, त्या लोकांमध्ये पात्रता नाही असं कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? शासन म्हणतंय. शासन म्हणजे कोण? या विभागाचे आदरणीय मंत्री महोदय म्हणतात. काय म्हणतात की या रोजंदारीमध्ये मानधन तत्वावर काम करणारे लोक पात्रता धारक नाही. पात्रधारक म्हणजे काय? बघा आता आपण बरंच एज्युकेटेड आहोत. जे काही प्राथमिक शिक्षक आहेत त्यांना डीएड आवश्यक आहे, जे माध्यमिक शिक्षक आहेत त्यांना बीएड आवश्यक आहे आणि जे उच्च माध्यमिक आहेत त्यांचं एम ए बीएड असणे आवश्यक आहे. थोडा वेळ लागणार आहे, विषय अतिशय गंभीर आहे. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, ते हे दोन अडीच हजार शिक्षक आणि अडीच ते तीन हजार म्हणजे वर्ग चारचे बांधव, शिपाई, कामाटी, स्वयंपाकी असे सगळे साडेचार हजार पद आहेत. झालं काय की हे जे काही दोन हजार हे काय पात्रता, त्यांनी शब्द घातला की हे सगळे अपात्र आहेत. मला सांगा, जर माध्यमिक शिक्षकासाठी उच्च माध्यमिक शिक्षकासाठी टीएटीच्या अट नाहीचे तर ते शिक्षक अपात्र होतील कसं? अपात्र नाहीचे. राहिला विषय फक्त डीएड वाल्यांचा. जे काही डीएड प्राथमिक शिक्षक आहेत त्याच्यातले आंदोलन करणारे, आज आंदोलनाचा जवळजवळ आपला एकशे दहावा दिवस आहे. एकशे दहावा दिवस, एवढा दिवस आंदोलन कुठे असतं का? आंदोलन चालू आहे. तर जे काही प्राथमिक शिका शिक्षक आहेत, त्यांच्यामध्ये काही लोक पीएचडी धारक आहेत. आता मी स्वतः पीएचडी आहे, सीटीईटी आहे, डबल एम ए आहे. माझं मागच्या वर्षी पीएचडीचा इंटरव्ह्यू झालेला आहे. अजून कोणती पात्र नाही, दहा वर्ष मी सेवा केलेली आहे. असे अनेक बांधव आहेत. मग अपात्र कसं? हा फक्त माझा एकाचा मुद्दा नाहीये, हा माय बाप मायबाप जनतेने समजून घ्यायचा मुद्दा आहे. तर थोडक्यात एवढंच सांगायचं की ही जी काही कॉन्ट्रॅक्ट भरती आहे, बाह्यस्रोत भरती आहे, हे आपलं आरक्षण संपवणार आहे. ही भरती जे काही खाजगी एजन्सी आहे, या खाजगी एजन्सीमुळे आश्रमशाळेच्या गुणवत्तेचा प्रश्न निर्माण होणार आहे. आश्रमशाळेचा पटसंख्या कमी होत आहे. मला सांगा, कंपनीतला माणूस पटसंख्या गोळा करायला येणार का? मायबाप पाहत आहेत, ज्यावेळेस सुट्ट्या असतात, सुट्टीच्या काळामध्ये पायाला भिंगरा लावून आश्रमशाळेचे मानधन सत्वावर शिक्षक सुद्धा त्या ठिकाणी फिरतात. वर्ग चारची पदं मृत घोषित केलेले आहेत. इकडे आपण जास्त डोकवत नाहीये. म्हणजे ते स्थानिक लोक होते, त्या स्थानिक लोकांना कसाही रोजगार मिळत होता, तर ती पदं मुक्त केले म्हणजे मृत केले, भरती होऊ शकत नाही. याच्यासाठी पण शासन स्तरावर पाठपुरावा झाला पाहिजे. बऱ्याच बरेच मान्यवर आहेत, विविध पक्षांचे विविध राजकीय नेतृत्व आहे, सामाजिक नेतृत्व आहे. आमचा साधारणतः जून महिन्यामध्ये हा मोर्चा जेव्हा सुरू झाला, मला वाटतं सोग्रस फाटा ते नाशिक जवळजवळ आम्ही पन्नास ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर पायी आलो. तीन दिवस आम्ही चाललो. तिसऱ्या दिवशी माननीय मंत्री महोदय आले, आश्वासन दिलं. आमच्या आपले लकीभाऊ जाधव होते त्यावेळेस, लकीभाऊ जाधवांच्या भाऊंच्या शब्दाने आम्ही आंदोलन थांबवलं. त्यानंतर सुद्धा मात्र अंमलबजावणी झाली नाही आणि शेवटी पुन्हा नऊ जुलै पासून ते आंदोलन तिथं चालूच आहे. हे सगळं होत असताना महापंचायत झाली. विशेष दुर्दैवाची बाब, विषय माहीत असताना सुद्धा आपल्या जुन्नर मधून, आंबेगाव मधून त्या ठिकाणी महापंचायतला ठराव जास्त गेले नाही. काय हरकत नाही, परंतु विषयाची गांभीर्यता सगळ्यांपर्यंत समजणं महत्वाचं होतं. त्यानंतर आता नुकतेच दहा दिवस झाले नाशिकमध्ये काही लोक बसून आहेत, काही लोक राजभवनाच्या दिशेने पायी पायी चाललेले आहेत. पण मीडिया मात्र पुढे दखल घेत नाही. विविध मंत्री महोदयांचं सहकार्य आहे, परंतु तोडगा मात्र काही निघत नाही. विषय हा खूप मोठा आहे, पण समजून घेतला तर मार्ग निघण्यासारखा आहे. या ठिकाणी हा जो काही आश्रमशाळेमध्ये होणारा बाह्यस्रोत भरती आहे, ही बाह्यस्रोत भरती थांबली पाहिजे. ज्या मुलांनी आपलं आयुष्य घालवलं आहे, आता आठ आठ नऊ वर्ष झालेले आहेत, ती मुलं यजमान झाले आहेत, ते कोणत्या पदभरतीमध्ये बसू शकत नाही, असा सुद्धा थोडा विचार केला पाहिजे. एकंदरीत विषय मोठा असल्यामुळे मी या ठिकाणी आवर्त करतो. मला बोलण्यासाठी आयोजकांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचं आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.